नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. ती प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या, मला खरंच कळत नाही प्रियाला कसं समजवायचं ते. प्रत्येक वेळेला प्रिया तिला जसं पाहिजे तसंच वागते. प्रत्येक वेळेला तिचं वागणं खूपच चुकीचं असतं, पण तिला मात्र त्याचा अंदाजच येत नाही. ती जे काही वागते ते तिला योग्यच वाटतं. आता मला काय करावं तेच समजत नाही, पण मला खरोखर तिला समजवायचं आहे, कारण तिचं वागणं खूपच जिव्हारी लागण्यासारखं होतं. आणि खरं सांगू का प्रतिमा आत्या, तर याचा आता त्रास पूर्णाजीला होतो, पण ती मात्र त्याचा विचारच करत नाही. मला तर आता काय करावं तेच कळत नाही, पण मला तिला समजवायचं आहे. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, सायली खरं सांगू का, त्या मुलीला समजावून काहीच फायदा नाही, कारण तिने ऑलरेडी ठरवलेलं आहे तिला कसं वागायचं ते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तिला कसं वागायचं तसं वागू दे, पण ती जो शहाणपणा करते ना तो तिचा शहाणपणा उतरवला पाहिजे. इकडे आपल्याला पूर्णाजी तन्वीला बोलत असते. ती म्हणत असते, तन्वी प्लीज बाळा असं वागू नकोस. का तू असं वागतेस? अगं जरा तरी विचार कर ना. आज वटपौर्णिमेच्या इथे जाऊनसुद्धा तू तमाशा केलास. अगं तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, पुरे झालं, प्रत्येक वेळेला या मुलीला पाठीशी घालण्यात अर्थच नाही असं मला वाटतंय. अश्विन तुझं काय म्हणणं आहे बोल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू का, मला तर आता हिच्यावरती खात्रीच राहिली नाही. ही काय वागते काय नाही मलाच समजत नाही. खरं सांगायचं तर या मुलीचा मला एवढा राग येतो की मला आता कळतच नाही की कसं वागावं ते. प्रत्येक वेळेला ही मुलगी तिला पाहिजे तसं वागत असते. प्रत्येक वेळेला या मुलीची नाटकं सुरू असतात. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, काही झालं तरी या मुलीला शिस्त शिकवली पाहिजे, त्याशिवाय ही मुलगी सुधारणार नाही. आणि काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला शिस्त शिकवल्याशिवाय शांत राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला प्रतिमा बोलते, का गं तू असं का वागतेस? अगं त्यांना नीट जगू देत ना, त्यांना प्लीज त्रास देऊ नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज, मी पूर्णाजीला कसला त्रास देते? उलट पूर्णाजी मला जो त्रास देते तोच बघून मला कंटाळा आलाय. तेव्हा पूर्णाजी बोलते, मी तुला त्रास देते? अगं मी काय केलंय तुझ्या बाबतीत की तू माझ्याशी एवढ्या तुडसपणे बोलतेस? अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच प्रिया बोलते, विचार करू? विचार तू कर. अगं तू कशी वागतेस माझ्याशी या गोष्टीचा. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास झालाय. खरं सांगायचं तर आता तुझं हे वागणं मला पटतच नाही आहे आणि प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर काय अवस्था होईल ना तुलाच कळणार नाही. त्यावेळेला प्रिया म्हणते, पुरे झालं, तुम्ही सगळ्यांनी मला धारेवरतीच धरायचं ठरवलंय का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अजून तुझ्या बाबतीत काहीच निर्णय घेतलाय नाही मी, पण एकदा जर का निर्णय घेतला ना तर मात्र तुझी अशी अवस्था करेन की तुलाच कळणार नाही. आता पुरे कर तन्वी, खरंच पुरे कर. मला खरंच तुझा राग यायला लागलाय आणि तोही विचित्र पद्धतीने. तुझ्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं. आणि अश्विन, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटतं रे मी तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकाव्या, पण तू एक गोष्ट लक्षात ठेवायची,
काही झालं तरीसुद्धा मी
तुझ्यासाठी असं काहीच करणार नाही, कारण तू करतोस माझ्यासाठी. अश्विन, अरे जरा विचार कर, तू काय वागतोयस. तुला वाटतं ना तुझ्या बायकोनी तुझ्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करावी, पण एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, मी असं काहीच करणार नाही. तेव्हा मात्र कल्पनाचा राग अनावर होतो आणि कल्पना प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, तन्वी, आजपर्यंत तुझे सगळी नाटकं मी पोटात घातली, तुझ्या प्रत्येक नाटकांसोबत मी राहिले, पण खरं सांगू का, आज मात्र मी हरले. तन्वी, तू माझ्या मुलासाठी पूजाच केली नाहीस आणि परत वर तोंड करून सांगतेस. उलट तिथे जाऊन तू जे काही पराक्रम केलीस ते मला सर्व माहिती पडलेत. अगं कारस्थान करण्याला सुद्धा एक मर्यादा असते तन्वी, पण तुला मात्र ती मर्यादा कधीच कळणार नाही. मला खरंच तन्वी तुझा खूप राग आलाय, तुझ्या वागण्याची मला खूप कीव येते, पण काय करू तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस, पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला तर आता शांत बसायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, तन्वी, आता तोंडातून एकही शब्द काढू नकोस.
तन्वी, खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस हे तुला कधीच पटणार नाही. तन्वी, हे वागणं आत्ताच्या आत्ता बंद कर, नाहीतर तुझी अवस्था खरंच बिकट होईल आणि तेव्हा मात्र तुला सावरायला कोणी नसेल. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला प्रिया बोलते, वा, तुम्ही सगळेजण माझ्या विरोधातच आहात तर, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आज जे काही वागले त्याचं मला अजिबात पश्चाताप होत नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, अशी एक सनसनीत कानाखाली खेचेन ना, परत तोंडातून असे शब्दसुद्धा काढणार नाहीस. तेव्हा रविराज आणि प्रतिमा बोलते, तन्वी खरंच तू आमची मुलगी आहेस या गोष्टीची मला लाज वाटते. तन्वी, तू असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची तन्वी, मी तुला कधीच माफ करणार नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तन्वी, यापुढे मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता माझ्याविषयी असं काही बोलताना विचार करा. तेव्हा मात्र अश्विन प्रियाच्या सनसनीत कानाखाली खेचत म्हणतो, पुरे कर तुझं वागणं. मुळात तू काय वागतेस काय नाही याचं तुला भानच नाही आहे. तन्वी, तुला कसं समजावू तेच कळत नाही. अगं तू माझ्यासाठी वटपौर्णिमेचा उपवास केलास की नाही याचं मला काहीच वाटत नाही, पण खरं सांगू का तन्वी, आजपर्यंत मी तुझ्या प्रत्येक गोष्टीसाठी तुला साथ दिली, अगदी माझ्या दादाच्या विरोधात गेलो, पण तू जे काही वागलीस ना ते बघितल्यानंतर कदाचित असं वाटतंय की माझा निर्णय चुकला. तेव्हा रविराज अश्विनला बोलतात, अश्विन शांत हो. आणि रविराज अर्जुनजवळ जातात आणि अर्जुनला बोलतात, अर्जुन तू योग्य तोच निर्णय घेतलास, तू जो काही निर्णय घेतलास तो बरोबरच होता. खरंच अर्जुन, मी स्वतः सांगतोय तुला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर नको त्रास करून घेऊस. अरे या मुलीची सवय आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तू कशाला त्रास करून घेतोयस? मुळात ही मुलगी कधीच नीट वागूच शकत नाही याची आम्हाला खात्री आहे आणि तू प्लीज प्लीज जरा शांत हो, तुला एवढा हायपर व्हायची गरजच नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला तर कळतच नाही या मुलीशी कसं वागावं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अश्विनच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.